बोल सृष्टी, बोल बोल. मी बघितलेच नाही. आम्ही बोलत बसला इकडे मोबाईल लावले पण ध्यानच दिलं नाही. बोल, बरी आहेस?
अनुताई, विजय ब्रो, आई बाबा कुठे गेला तुम्ही म्हणले असं करून आली मी म्हणले आहे.
आई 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 आई.
आम्ही बघायच नाही, मी बघायच नाही तिला.
अनु फोटो किती छान काढून घेते.
छान छान फोटो काढते सृष्टी.
सगळ्यात उंची सृष्टी आहे आणि ओळखू येते.
कोणा कोणाचा वाढदिवस आहे सृष्टी? ते आई बघले तू हॅपी बर्थडे म्हणालीस, मी बघितले.
मी तुझा थोडा आवाज ऐकली तिथं.
आवाज बी ऐकली हो, तू हॅपी बर्थडे म्हणालीस.
जोरात म्हण काय तर म्हणली.
जोऱ्यात मोल म्हणाले तुला कोणतर.
तिनेच म्हणली.
तिने म्हणले.
हा, तिनेच म्हणली कुणाला तर. त्या पुरी त्या मुल त्या ज्याचा वाढदिवस आहे ती मुलगी.
हम्म.
गोल कस काय फिरतय?
रोजच आहे ते. फुल फिरायचं.
तुझं माती बी ऐकू येईल.
आले हाय.
येते सगळ्या यातून एक दोन लाईव्हला तर येते.
आई हो म्हणले. आई हो म्हणे.
आवाज बंद करून ठेवलीस तिचा कळून आलं नाही मला.
हा, मला कळूनच आलं नाही, मी इकडे लावले होऊन बसले हो. असं सगळं वाचिंग कमी झालं की येते आता बंद करायच्या पुढे.
पाणी लई पाऊस येऊ लागले बेटा.
फ्रेंड्स बर्थडे आहे. मला तिने मावशीच वाटली आहे तुझी. का तर तुझी मावशी बी तसेच चेहरा आहे की तुझ्या मावशीचं, आंटीचं. तर नव ते फ्रेंड्स आहे.
किती चांगलं केक आहे, किती छान खाली कपडा उतरल्या टेबलवर.
सगळं हिचं काम आहे ते हिनच करते तेवढं सगळं. नाही सृष्टी, तुझंच आहे ते काम हे सगळं कुटाने करायचं.
हम्म. सृष्टी कसं मला कुठून बी कळून येते, दिसून येते. त्याच्या तोंडावर एकाच्या बी कळा राहीना.
हा.
ते आपलं हाय म्हणल्यासारखं मला ते नच चांगली वाटते ते फोटो बघितलं.
सृष्टी, सेजलला माझं चॅनल माहित आहे की सृष्टी? नाही अनुताई काय होय सृष्टी, सेजलला माझं चॅनल माहित आहे की? सेजल म्हणत असेल तू कुठे जातीस युट्यूबला, तिला युट्यूब आवडणार.
तिचीच बहीण आहे आम्हाला सृष्टी कस का आवडते?
तेच मला बी कळलं.
तिचीच बहीण आहे ती.
सृष्टी आवडते.
चांगली फोटो ठेवू म्हणाले.
हम्म. हो ना अनुताई, मग काय? हो ना. सृष्टी सेजल कसं का आवडणार, मीच कसं का आवडते. हो ना अनुताई, पण खरं तीच तिला बी यकीन वाटणार गेलंय.
नाही, दोघीच जुडवा आहे.
जुडवा आहेत.
त्याच्यात हिने कस का आवडते आपल्याला उसरू उसरू बघितलेली.
हम्म.
एका वेळेला एकच गोष्ट बोला, तिला काय बोलायची तिचं कळते तुम्हाला.
तिने बी लिहते की ती.
कचर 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 बोललं तर काय ऐकू जातं?
बाबा कुठे आहेत?
घंटा.
बाबा पंखा लावून बाहेर बसल्यात वट्ट्यावर, आराम पंख्याची हवा खात.
इथे एक बोलायला आलं तर तिने बापाचा विचार आहे.
पाऊस पडेल तर बेटा आज बी आहे.
हा, आज बी पाऊस आलाय बघ सृष्टी आमच्याकडं. रोज पाऊस येऊ लागले, ते बी गारायचं पाऊस येऊ लागले.
गाडीचं.
गारा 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 गारायला काय म्हणते सृष्टी तुम्ही?
घारी जायचं कशाला गारा. त्यांनी का म्हणतात की गार
बर्फ.
नाही, त्याला काय तर म्हणतात.
सृष्टी त्याला काय तर म्हणतात.
त्या कळणार तेवढं. स्टोन, दगड.
चल.
बर्फाची खडे.
हिमवर्षा, हिमवर्षा.
विजय ब्रो चुप, तू येत नाही लाईव्हला.
अन मोन झालं असं काम करतात नगरपालिकेचं बसून. हाय की नाही?
छट.
हं.
काम करा आणि
विजय ब्रो चुपच, लाईव्हला येत नाही काय नाही, बसून बात्या ठोकतोय म्हणजे, नुसतंच बात्या ठोकतोय म्हणजे.
जा की लाईव्हला म्हणजे मग.
राईट विजू ब्रो, तू तू कसं माहीत तुला म्हण काय का म्हणलास? हा
बर बर्फाचे खडे.
एका एक
हा, एका वेळेला एकच.
हा, ते हिमवर्षा.
तुझं विजय ब्रो लय बेकार आहे, काही कामाचं नाही.
दगड. काम
असं सृष्टी आहे बघ, इकडे बघ कसं मोबाईल मध्ये असं गेम खेळाले आणि मला मजा लाईव्हला येणार गेले बघ बोले.
Hello, bye.
असं म्हणावं बघ सृष्टी.
बोल की, आपली सृष्टी आहे. तेवढ्या दुरून बोलते पाप, तेवढं सगळ्या लोकांपेक्षा तिनंच कसं येते एक तर लाईव्हला.
हम्म. काय ग सृष्टी, काय म्हणते Annpurna Vlog, आई मोनो झाले आहे. <laughs> कुठून मोनो झाले उगाच.
मोन झालं की सृष्टीला इथून केक.
हाय सृष्टी.
सृष्टी पार्टी करते आपली.
होय सृष्टी, तू पार्टी करतेस म्हणते काही का म्हणे बघ.
पार्टी करना, पार्टी करना.
बरं मग सृष्टी, वाचिंग दोन राहिले, बंद करते.
काय होईना, कुठे जाते वाचिंग.
नाही अनुताई, काय म्हणतेस? एक लाख ब्रो काय देवा, एक लाखात आहे मग ब्रो तिचा.
ए तेवढंच खाणे.
उगं फालतू आहे म्हणलं तर लय बेकार आहे फालतू म्हणजे नाही मग एक लाखात की एक करोडोत आहे मग तिचा भाऊ. अरे देवा, आई बोलले ना आता म्हण
फालतू आहे होय.
फालतू आहे म्हणल्यावर
बर बोलच ना.
फालतू आहे नुसतं का सृष्टी, काम काय करत राहते की लाईव्हला ये म्हणलं नाही ना. आई बोलली ना आता म्हण फालतू नाही म्हण, एक करोडोच आहे म्हण तिचा भाऊ.
बर ऐकना की बेटा, गोष्टी ऐकना.
ऐक ना कोणती गोष्ट.
मग काय झालंय सृष्टी?
सगळा.
आता अक्षय कुमारचं पिक्चर बघत बसल तर सृष्टी, काम लावलं तर असं तन तन करणार आहे बघ. ते कोणतं पिक्चरचं नाव काय रे? ते अक्षय कुमार, कृष्णा अभिषेक, तमन्ना भाटिया राहणार का सृष्टी, त्याच्यामध्ये एक कुत्रं बी राहतंय बघ. एंटरटेनमेंट राहतंय कुत्र्याचं नाव. ते कोणतं पिक्चर आहे की पिक्चरचं नाव काय रे?
तू पिक्चरचं नाव काय की म्हणतेस की?
काय हे माहित नाही.
काय?
काय की नाव माहित नाही मग पिक्चरचं. नाही ग अनुताई, तो बिझी असतो कामामध्ये म्हणून येत नाही मी. हाय तर म्हणा सृष्टीला.
हाय.
हाय म्हण बघ सृष्टी.
हाय.
हाय काय आता बाय म्हणून चाललंय की मग.
हो, तोंडाला आपल्या मिरचू लागला तर हा म्हणल्यासारखं म्हणावं.
आई बोलले ना आता. हाय म्हण त्याला म्हणा आहे ना सृष्टी इंग्लिशच्या गोष्टी.
सृष्टी बोलते का तर तर बोलत जा, विचारते एवढं वेळा.
हाय म्हणून उलटी करले ते.
विचारजे कोणा राहिना तुम्ही.
विजय ब्रो, मूवी नाव काय आहे?
एंटरटेनमेंट.
एंटर.
एंटरटेनमेंट आहे म्हण मूवीचं नाव बघ.
त्यांच्या तोंडाला तेच चांगलं आणि तिलाच माहित नाही सृष्टी.
एक पिक्चर कोणच्यावरती लागते.
काल हेराफेरी बघितले. बाबा म्हण आवाज आला म्हण बाबाच तिला. ते लई बोलणार सृष्टी ते गावाकडे.
बाबा तुझा टप्पल आहे राहणार.
ते कोणी बोलू दे ना बोलू दे, सृष्टी आमची हाय वाटते मला.
सृष्टी आम्हाला बोलते, मी आणि आई आणि सृष्टी तर बोलताव की आम्ही लई लई बोलताव. सृष्टी तेवढे.
आम्हाला आम्हाला अप्रूप वाटतेस बेटा, आम्हाला आवड वाटते नुसतं तू ते.
हम्म. बाबा त्याला बोलाय ना नुसतं काही आहे ना मयाच लावाय ते नुसते. ओके, आज बघत मूवी. आज बघत बघतोय बघलाल बघितला नाही, बंद केला.
ते कलेक्शन ते नाही पण येते आमच्याकडे येत.
कलर्स मूवीज वर लागल तर आमच्याकड. बरं मग सृष्टी बंद करते, वीस मिनिट झाल्या तर.
अजून एक लाख घेते.
तुले सी सी टी व्ही दोन दिसत आहे, मला पाच. हो, पाच बी दोन बी सगळे नमुना आहे सृष्टी.
अजून एक घेता येते.
हा, एक घेता येते. बरं मग सृष्टी, बाय.
पाप तिने फोन लावले की बाय म्हणते.
जेवण केलीस की नाही? जेवण कर.
थोडं राहायचं काय होतं पण तुला आता झालं तर झालं बघ आता काय त्याच्यामध्ये.
अरे हे काय बी नाही, वीस मिनिट झाले. हो का, फालतूच ठेवून का करू, थोडं वेळ घेतलं तर सब तिला कळते.